वडिलांचा मृत्यू झाला, त्यांच्या अंत्यविधीसाठी सगळे निघाले होते. त्याच वेळेला वाटेतच काळानं घाला घातला, निष्ठुर नियतीनं डाव साधला. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या मिताली मोरे यांचे वडील मोहन चाळके यांचं रविवारी अठरा मे रोजी निधन झालं. ते देवरुख येथील राहणारे होते. मोहन चाळके हे उद्धव ठाकरे गटाचे खंदे कार्यकर्ते असून ते शाखा प्रमुख होते. त्यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं रविवारी निधन झालं. त्यामुळे त्यांच्या अंत्यविधीसाठी हे सगळे नातेवाईक मुंबईहून निघाले होते. वडिलांचं निधन झालं, अंत्यविधीसाठी मुलगी नातेवाईकांसोबतच निघाली होती. देवरुख कर्ली येथील मोहन चाळके यांचं रविवारी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. वडिलांच्या अंत्यविधीसाठी मिताली मोरे आणि तिचं कुटुंबीय नातेवाईक निघाले होते. यावेळी सात जण कारमधून प्रवास करत होते. मुंबईकडून देवरुखकडे निघालेली कार भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या पुलावरून थेट नदीपात्रात कोसळली. ही कार शंभर फूट खोल थेट नदीपात्रात कोसळली. या भीषण अपघातात कारमधील पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी झालेत. अपघातातील मृतांमध्ये मेधा पराडकर, सौरभ पराडकर, मिताली मोरे, निहार we More, Shreyas Sawant या पाच जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये दोन कुटुंबातील व्यक्तींचा समावेश असल्याची माहिती आहे. दरम्यान हे सगळं कुटुंब मुंबईवरून देवरुख येथे अंत्यविधीसाठी निघाली होतं. त्याच वेळेला निष्ठुर नियतीनं डाव साधला. हे दोन्ही कुटुंबीय मुंबई मीरा रोड भाईंदर येथून रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास गावी देवरुख येथे जाण्यास निघाले होते. आपल्या ताब्यातील किया कारने हे कुटुंब निघालं होतं. मात्र यावेळी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका येथे आल्यावर जगबुडी नदीवरील असलेल्या मोठ्या पुलावरून त्यांची कार थेट नदीत कोसळली आणि हा भयानक अपघात घडला. या अपघातानं दोन्ही कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दहशतवाद्यांनी काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. यानंतर भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केली आहेत. याच ऑपरेशन सिंदूर नंतर आता राज्यात वेगवेगळ्या शहरात तिरंगा रॅलीचं आयोजन केलं जातंय. शिवसेना ठाकरे गटाकडून ठाण्यात तिरंगा सन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. पहलगामच्या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांची नशा उतरवून भारतीय सैन्यानं पराक्रम करून दाखवलाय. या युद्धात भारतीय सैन्याचा सिंहाचा वाटा असल्यानं सैनिकांचं मनोबल उंचावण्यासाठी रविवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ठाणे शहरात तिरंगा सन्मान यात्रा काढण्यात आली. यावेळी हिंदुस्तान जिंदाबाद, वंदे मातरम, भारत माता की जय या घोषणेनं संपूर्ण ठाणे दुमदुमून गेलं. शिवसेना ठाकरे गट नेते माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्यासह अनेक शिवसैनिक या बाईक रॅलीत सहभागी झाले होते. गेल्या आठवड्यात भारतीय वीर जवानांनी दहशतवाद्यांना चांगलाच धडा शिकवला. या पराक्रमाची देशभर कौतुक केलं जात असून दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलेल्या जवानांवर सर्वत्र कौतुक केलं जात आहे. यापुढे दहशतवाद्यांनी तोंड वर काढलं तर त्यांची नांगी ठेचू असा इशारा देणाऱ्या जवानांच्या पाठीमागे शिवसेना परिवार सदैव उभा राहील असा विश्वास यावेळी राजन विचारे यांनी व्यक्त केला. दरम्यान हिंदुस्थानी सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा सन्मान यात्रेत शेकडो देशभक्त हातात तिरंगा घेऊन वंदे मातरम, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत होते. या यात्रेची सुरुवात धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळापासून झाली. त्यानंतर पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जांभळी नाका, भंडाराळी, अष्टविनायक चौक, ज्ञानसाधना कॉलेज, वागळे चेकनाका, Kisan Nagar, Wagle circle, Lokmanya Nagar depot, Manpada, Anand Nagar, Hiranandani estate, Manorama Nagar, golden dice Naka, Shrirang, Rabodi, Uthalsar मार्गे टेंभी नाका, चरई, राममारुती रोड, नौपाडा, हरिनिवास, पाचपाखाडी, चंदनवाडी मार्गे शहीद उद्यानाजवळ यात्रेची सांगता करण्यात आली. जवळपास तीन तास सुरू असलेल्या या तिरंगा सन्मान यात्रेत ठाण्यात देशभक्त वातावरण निर्माण झालं होतं. पावसाळ्यात सखल भागात पाणी तुंबण्याचे प्रकार ठाण्यात अनेक ठिकाणी घडतात. या पाण्याचा तात्काळ निचरा व्हावा आणि जीवित वित्तहानी टळावी यासाठी अशा ठिकाणी आता सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे या परिसरात सेन्सरही बसवण्यात आले आहेत. त्यामुळे यंदा अशा भागात संकटाची तीव्रता कमी जाणवेल अशी शक्यता व्यक्त होते.
पाणी साचण्याच्या ठिकाणांची ठाणे महापालिकेनं सर्वेक्षण करून एक यादी तयार केली आहे. या ठिकाणी मान्सूनच्या काळात पाणी साचू नये म्हणून आतापासून ठाणे महापालिकेनं कंबर कसली आहे. याचाच भाग म्हणून या सर्व ठिकाणी पाच ते पंचवीस एच पी क्षमतेचे पंप पाणी काढण्यासाठी बसवण्यात येणार आहेत. चौदा सकल ठिकाणांपैकी कोणत्याही ठिकाणी मान्सूनच्या काळात जर एका विशिष्ट पातळीनंतर पाणी साचू लागल्यास धोक्याचा इशारा देणारा अलार्म वाजणार आहे. त्यासाठी या ठिकाणी सेन्सर देखील बसवण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे, ज्याने महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाला या ठिकाणी पाणी साचू लागल्याची सूचना मिळेल. त्यामुळे पुढील उपाययोजना करणं अधिक सुलभतेचं होणार आहे, जेणेकरून या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात धोक्याच्या पातळीच्या वर पाणी साचणार नाही याचीही दक्षता घेतली जाणार आहे. मान्सूनच्या काळात पूर परिस्थिती उद्भवल्यास बोटीही महापालिकेनं सज्ज ठेवल्यात. यामध्ये खासगी मालकीच्या सतरा आणि महापालिकेच्या पाच अशा मिळून बावीस लहान मोठ्या बोटींचा समावेश असणार आहे. यामध्ये साध्या पॅडल, मशीन बोट आदींचा समावेश असून मशीन बोटमध्ये पंचवीस व्यक्तींचा एकाच वेळी बचाव करता येऊ शकणार आहे. सध्या खासगी बोटी मासुंदा तलाव येथे, कचराळी, हरियाली तलाव, जेल तलाव, रेवाळे, कोलबाड, कळवा, आंबे घोसाळे, कौसा, खिडकाळे आणि दिवा दातोली येथे या बोटी सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. Vandana talkies, Chikhalwadi, Bhaskar colony, Debonair society, Almeida road, Anandnagar व्यायामशाळा, कोपरी, आनंदनगर गल्ली क्रमांक एक, दादर आळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता, लवकुश गृहनिर्माण संस्था, सिडको रेल्वे पूल, crime branch police line, Pedhya Maruti मंदिर, शिवरत्न गल्ली, किसन नगर, दत्तवाडी, विटावा, रेल्वे पुलाखालील बेलापूर रस्ता आणि दिवागाव आदी चौदा ठिकाणी पाणी तुंबण्याच्या घटना घडतात. देशाच्या सीमांवरील तणावपूर्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवर वीर जवानांच्या सन्मानार्थ आणि राष्ट्रीय एकतेचा जागर सुरू ठेवण्यासाठी काल भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ठाण्यात तिरंगा पदयात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. काल संध्याकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कोर्टनाका येथून सुरू झालेली ही पदयात्रा जांभळी नाका मार्गे मुख्य बाजारातून मार्गक्रमण करत पुन्हा आंबेडकर स्मारक ठाणे रेल्वे स्टेशन येथे समाप्त झाली. या पदयात्रेत ठाणेकरांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय जवान जय हिंद अशा घोषणा देत देशभक्तीचा उत्साह उंचावला. हातात तिरंगा घेऊन चालणारे नागरिक, महिलांचा सहभाग, लहानग्यांचा जोश आणि देशासाठी काहीतरी करण्याची उमेद या साऱ्या वातावरणात देशप्रेमाचा झंकार उमटत होता.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली पार पडलेल्या ऑपरेशन सिंदूर या अभियानाच्या पार्श्वभूमीवर भारताच्या सामर्थ्याचा जागतिक प्रभाव अधोरेखित झाला आहे. त्याचप्रमाणे ठाणेकर नागरिकांनीही देशासाठी योगदान देणाऱ्या जवानांचा आदर व्यक्त करत एकत्र आणण्यासाठी हे आयोजन यशस्वी केलं. या पदयात्रेचं आयोजन भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. यावेळी भाजप नेते माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, माजी अध्यक्ष संजय वाघोले, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी, रमेश आंबरे तसंच इतर मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आयोजित करण्यात आली आहे. सो निर्घृण हत्या पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी भारतीय सामान्य नागरिकांची केली, त्यानंतर भारताच्या जवानांनी, भारताच्या सरकारने अत्यंत खंबीर पावलं उचलत पाकिस्तानातील आणि पीओके मधील आतंकवादी तळ उद्ध्वस्त करून टाकले. त्याची चित्र आता बाहेर येत आहेत. पहिल्या दुसऱ्या दिवशी आपल्याला फार काही दिसलं नाही, पण आता आपण दिसतंय. पाकिस्तानमधनं बलुचिस्तान पण आता फुटायला सुरुवात झाली आहे. पाकिस्तानचे तीन तेरा आणि बारा वाजायची पाळी आली आहे. भीक मागायची त्यांची परिस्थिती आहे आणि ते भारताशी सत्तेचाळीस पासून आज सगळ्यात चाळे करतायत. आता भारतीय नागरिकांनी एकजूट दाखवली पाहिजे. सरकारने जे पाऊल उचललं, सैनिकांनी जे शौर्य दाखवलं, त्याला मानवंदना देण्यासाठी ठाणेकर नागरिकांतर्फे नागरिकांच्या बॅनरखाली, कुठलाही राजकीय पक्ष इथे नाही. आता आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही येणार, आम्ही पुढाकार घेतलेला आहे, परंतु राजकीय पक्षाच्या बॅनरखाली न घेता ठाणेकरांची तिरंगा पदयात्रा अशी संकल्पना ही आहे. आणि याच्या अंतर्गत आपण बघत असतात हजारो नागरिक आज आलेले आहेत. पाच ते सहा हजार नागरिक येण्याची अपेक्षा आहे आणि उत्स्फूर्त लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि हे केवळ आणि केवळ सैनिकांना मानवंदना द्यावी, त्यांनी केलेल्या कृत्याचा भारत देशातील आम्हा नागरिकांना सार्थ अभिमान आहे. आणि मोदी सरकार असेल किंवा भारत सरकार असेल, त्यांनी जी कठोर भूमिका घेतली, लेचेपेचेगिरी करत बसले नाहीत, पानसट धोरणं घेतलं घेत बसले नाहीयेत, बोटचेपेगिरी त्यांनी केली नाही. जिथे गरज आहे तिथे त्यांनी खंबीर पाऊल उचललं आणि आतंकवाद्यांना नेस्तनाबूत केलं. सिंदूर ऑपरेशन यशस्वी झालं आणि त्यामुळे त्याचा एक उत्साह, आनंद आणि सैनिकांना मानवंदना देण्यासाठी आज हजारो ठाणेकर नागरिक पदयात्रा काढत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हे ठिकाण आम्ही निवडलंय, ज्यांनी घटना निर्माण केली आणि तिथपासून ते स्टेशनला पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी आम्ही आजचा समारोप करणार आहेत. माझ्यासोबत विनय सहस्रबुद्धे आहेत, माजी खासदार निरंजनजी डावखरे आहेत, आमदार नारायण पवार, ज्येष्ठ नगरसेवक संजयजी वाघुले.
निविदा प्रक्रियेमुळे अडलेल्या एकशे साठ इलेक्ट्रिक बसेसचा मार्ग अखेर मोकळा झालाय. ठाणे महापालिकेच्या परिवहन प्रशासनाकडून निविदा जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे येत्या महिनाभरात कार्यादेश देण्यात आल्यानंतर पुढच्या चार महिन्यात एकशे साठ बसेसपैकी पहिल्या टप्प्यात चाळीस इलेक्ट्रिक बसेस ठाण्याच्या परिवहन सेवेत दाखल होणार आहेत. त्यामुळे इलेक्ट्रिक एसी बसेसचा ताफा प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार असून ठाणेकरांना अधिक गारेगार प्रवास अनुभवता येणार आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून प्रदूषण विरहित इलेक्ट्रिक बसेससह वातानुकूलित ई बसेसचा समावेश करण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार ठाणे परिवहन सेवेच्या ताफ्यात एकशे तेवीस इलेक्ट्रिक बसेस दाखल झाल्यानं सद्यस्थितीत टीएमटीच्या चारशे सेहेचाळीस बसेस प्रवाशांना सेवा देत आहेत. यामध्ये पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून वातानुकूलित इलेक्ट्रिक नऊ मीटरच्या शंभर बसेस आणि बारा मीटरच्या साठ बसेसची खरेदी करण्यात येणार आहे. यासाठी प्रशासनानं निविदा प्रक्रिया राबवली होती. मात्र ठेकेदारांनी जादा दराची अपेक्षा ठेवल्यानं परिवहन व्यवस्थापनाने फेरनिविदा काढली. दरम्यान येत्या चार महिन्यात ठाणे परिवहनच्या ताफ्यात पहिल्या टप्प्यात चाळीस ई बसेस दाखल होणार असून उर्वरित बसेस टप्प्याटप्प्यानं दाखल होणार असल्याची माहिती परिवहन प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तब्बल दहा वर्षांनंतर उल्हासनगर वासियांना इलेक्ट्रिक बसेसचीही भेट मिळणार आहे. येत्या काही महिन्यात पालिकेच्या परिवहन सेवेच्या दिमतीला शंभर इलेक्ट्रिक बसेसची एंट्री होणार असल्यानं प्रवाशांना गारेगार प्रवासाचा अनुभव घेता येणार आहे.